निवडणूक हा लोकशाही करता खूप महत्त्वाचा विषय आहे. विश्व हिंदू परिषद दैनंदिन राजकारणात कुठेच नसतं, कारण राजकारण हा आपला विषय नाही आहे. आपण एक धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक संघटना आहोत. पण एक जबाबदार नागरिक म्हणून आणि एक जबाबदार देशभक्त संघटन म्हणून या निवडणुकीच्या वेळेस, कारण ही लोकसभेची निवडणूक आहे, पूर्ण समाजाचं लोकप्रबोधनाकरता विश्व हिंदू परिषद प्रयत्न करेल. आपले तीन चार मुद्दे की प्रत्येकाने हिंदू हिताकरता मतदान केलं पाहिजे. हिंदू हित कशात आहे हे समाजाला समजवणं. आज सी ए सारखा चांगला कायदा लागू झाला, जो भारत सरकारने आणि भारताने जगभरातल्या हिंदू करता केलेला सर्वात मोठा प्रयत्न आहे. आज अनेक लोक त्या सी एचा विरोध करत, तर हे हिंदू हिताच्या विरोधात आहे. राम जन्मभूमीला कोणी सपोर्ट केला, कोणी विरोध केला, मतांतरणाला, हिंदूंच्या मतांतरणाला, ज्याला लोक धर्मांतरण सुद्धा म्हणतात, त्याला कोण सपोर्ट करतंय? कारण ह्याच्यामध्ये हिंदूला खतरा आहे, धोका आहे, म्हणून मतांतरणाच्या कायद्याला कोण विरोध करतंय, कोण सपोर्ट करतंय, हा हिंदू हिताचा विषय आहे. गोहत्येला कोण सपोर्ट करतंय, कोण विरोध करतंय, गोरक्षण झालं पाहिजे, हा हिंदूचा विषय. म्हणून हे विषय समाजाच्या लक्षात आणून देणं आणि याचा विचार करून, हिंदू हिताचा विचार करूनच मतदान झालं पाहिजे, हे जागरण विश्व हिंदू परिषद करेल. शनिवार रविवार सुट्टी आहे, नाहीतरी कोणीच काम करत नाही, मग मतदान कशाला करायचं असं म्हणून अनेक जण मतदान करत नाही. तर मतदान हा केवळ अधिकार नाही आहे, मतदान हे कर्तव्य सुद्धा आहे. म्हणून शतप्रतिशत मतदान झालं पाहिजे, हा आमचा प्रयत्नाचा दुसरा भाग आहे. नोटाचा उपयोग करून व्यर्थ मत घालवू नये, हे सुद्धा आम्ही चर्चा करणार आहे. आणि चौथा विषय म्हणजे जे नवीन मतदाता बनत आहेत त्यांनी आपल्या नावाची नोंदणी करून घ्यावी आणि मतदानाचं कर्तव्य बजावावं. तर विश्व हिंदू परिषद कुठल्याही राजकीय दलाचा नाव न घेता हिंदू हिताकरता मतदान झालं पाहिजे, शतप्रतिशत मतदान झालं पाहिजे, नवीन मतदारांची नोंदणी झाली पाहिजे आणि नोटा करून आपलं मत व्यर्थ घालवू नये, याकरता एक मोठं लोकजागरण पूर्ण देशभर करेल.
या कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये अनेक ख्रिश्चन संस्था, मिशनरी संस्था या हिंदूंना ख्रिश्चन बनवण्याचं काम करत आहे, मतांतरणाचं काम करत आहे. आणि लव जिहादचं सुद्धा खूप मोठं एक कार्य हिंदूच्या विरोधात मुसलमानांचा एक वर्ग चालवतोय. आणि म्हणून हिंदू समाजाच्या मतांतरणाचे हे जे सगळे प्रयत्न ख्रिश्चन मिशनरी किंवा मुसलमान समुदायाच्या एका वर्गाकडनं सुरू आहे, तर याच्या विरोधामध्ये कायदा आणण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून केंद्रीय स्तरावर हिंदूंच्या मतांतरणाच्या विरोधात कायदा आणि सर्व राज्यांमध्ये महाराष्ट्रासकट हा मतांतरणाच्या विरोधात कायदा, ज्याच्यामध्ये लव जिहादचा सुद्धा विषय असेल, तर याकरता विश्व हिंदू परिषद हा प्रयत्न करणार आहे. आपण अनेक राजकीय दलांशी याच्याबद्दल चर्चा करतोय. आपण ह्याच्याकरता अनेक लीगल एक्सपर्ट सोबत बसून त्याचा एक मसुदा सुद्धा तयार केलेला आहे. आणि आपल्या प्रयत्नातून मागच्या तीन चार वर्षामध्ये सात आठ राज्यांमध्ये हा कायदा येण्यामध्ये मदत झालेली आहे. हिमाचल प्रदेश आहे, झारखंड आहे, उत्तर प्रदेश आहे, उत्तराखंड आहे, गुजरात आहे, कर्नाटक आहे, अशा अनेक राज्यांमध्ये मागच्या तीन चार वर्षामध्ये हा मतांतरणाच्या विरोधातला कायदा आलेला आहे. म्हणून आपला प्रयत्न आहे की देशातल्या प्रत्येक राज्यात महाराष्ट्रासकट आणि केंद्रामध्ये सुद्धा हा कायदा यावा. हा एक दुसरा विषय विश्व हिंदू परिषदेच्या दृष्टीने एक महत्त्वाचं भविष्यातलं काम राहणार आहे.